नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
अतिशय महत्त्वाचा दिवस आहे, कारण आपल्या सगळ्यांना माहिती असेल की 150 वर्षापूर्वी वंदे मातरम हे फक्त गीत नाही, हा आपल्या देशाच्या मातीचा सुगंध आहे, आपल्या आईच्या हाकेला दिलेलं उत्तर आहे. या गीताला 150 वर्ष पूर्ण होत आहेत. 150 वर्ष देशभक्तीची व बलिदानाची, अभिमानाची. हा ऐतिहासिक क्षण आपल्या छत्रपती संभाजीनगर शहरात हजारो देशभक्त येणार आहेत. सामूहिक स्वरात वंदे मातरम गाण्यासाठी क्रांती चौक आपण हे स्थळ शोधलेलं आहे, कारण की आपल्याला माहिती आहे क्रांती चौकामध्ये अनेक देशभक्तांना तिकडे बलिदान त्यांनी दिलेलं आहे आणि त्यावेळेस पण त्यांनी वंदे मातरम हेच गीत म्हणून उद्या सकाळी 9 वाजता आपण हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि त्या कार्यक्रमाला आपल्या सगळ्यांची उपस्थिती पण आहे. हे वंदे मातरम हे भारताचे राष्ट्रीय गीत बंकिमचंद्र चटर्जी यांनी 1870 मध्ये रचलेलं होतं आणि हे प्रथम 1882 मध्ये त्यांचा आनंदमठ या कादंबरीत प्रकाशित झालं आहे. या गीताने भारतीय स्वतंत्र लढ्यात एक महत्त्वाची भूमिका बजावलेली आहे. 1950 मध्ये भारतीय संविधान सभेने याला भारताचे राष्ट्रगीत म्हणून स्वीकारलेही होते. वंदे मातरम मध्ये दोन सांस्कृतिक श्लोक आहेत. हे अतिशय अलंकारी बंगाली शैलीतले आहे, लिहिलेले आहे. पहिला श्लोक गाण्याच्या स्वरूपात आहे तर दुसरा श्लोक बोलण्याच्या स्वरूपात आहे. या गीताचे अनेक भारतीय व परदेशी भाषणामध्ये भाषांतर करण्यात आलेले आहे. वंदे मातरम हा प्रथम 18 सप्टेंबर 1896 रोजी कलकत्ता येथे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या अधिवेशनात रवींद्रनाथ टागोर यांनी गायले होते. नंतर भारत सरकारने या गीताला भारतीय राष्ट्रीय ध्वज सहित समेत समाविष्ट केला. या उद्या ह्याचं छत्रपती संभाजीनगरमध्ये क्रांती चौकमध्ये 9 वाजता हा कार्यक्रम होणार आहे. हा कार्यक्रम कुठल्याही पक्षाचा किंवा याचा नाही, ह्याच्यामध्ये सगळ्या देशातले राष्ट्रभक्त, या देशाला ज्यांनी बलिदान दिले त्यांना एक श्रद्धांजली, आदरांजली वाहण्याकरता आज हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. माझी एवढीच आहे, आपल्या माध्यमाच्या माध्यमातून आपण पण सगळ्यांना आवाहन करावं की या कार्यक्रमाला आपण सर्वांनी उपस्थित राहावं, जेणेकरून देशभक्ती आणि 150 वर्ष यायला पूर्ण झाले त्याबद्दल सगळ्यांनी, कारण की आपल्याला माहिती असेल अनेक स्वातंत्र्य सैनिक अनेक ज्यांनी बलिदान दिलं, ते बलिदान देत असताना त्यांच्या तोंडात वंदे मातरम हा शब्द होता आणि या म्हणून या वंदे मातरम या शब्दाला अतिशय या गीताला महत्व आहे. तरी आपण सगळ्यांनी याच्यामध्ये सामील व्हावं एवढीच या ठिकाणी विनंती करतो.
10 ठिकाणं ही महाराष्ट्रात आहेत आणि 10 मधलं एक ठिकाण हे मराठवाड्यातलं छत्रपती संभाजीनगर आहे. आणि हे करत असताना जसं माननीय मंत्री महोदय यांनी सांगितलं की आपल्या जीवनामध्ये सर्वात आपल्या मातोश्रीला महत्वाचं स्थान असतं, आईमुळे आपण जग बघतोय. आणि भारत माता म्हणजे आपलं राष्ट्राची जी भूमी आहे त्याला भारत मातेचं स्थान हे फक्त जगामध्ये हे भारतातच आहे. आणि या भारत मातेला वंदन म्हणजे वंदे मातरम असं हे राष्ट्रगान आहे. आणि ह्या राष्ट्रगानाचा उद्या भव्य सोहळा क्रांती चौकात आहे. आपल्या माध्यमातून आम्ही ज्येष्ठ नागरिक, विद्यार्थी सर्वांनाच यांना विनंती करतो की या भव्य अशा सोहळ्यामध्ये आपण उपस्थित राहावं. तिथं मोठा तिरंगा क्रांती चौकामध्ये फडकत आहे, तर त्याच ठिकाणी मोठं भव्य स्टेज टाकलेलं आहे. भव्य दुसरे म्हणजे कोण गाणार, कसं गाणार ह्याची सर्व आमच्याकडे रूपरेषा आहे, ते आताच काय आम्ही बोलणार नाही. पण उद्याच्याला एक साधारण अर्धा ते पाऊण तासाचा कार्यक्रम चांगला आहे, आपण मोठ्या संख्येने यावं अशी विनंती आहे. आणि हे करत असताना आम्ही लायन्स क्लबचे महावीरजी पाटणी आहेत, सर्वांनाच, सर्व ज्या व्यापारी महासंघाचे पदाधिकारी आहेत, मासियाचे पदाधिकारी आहेत, CMIचे पदाधिकारी आहेत, सर्वांना इन्व्हॉल्व करतोय.
व्यापारी महासंघ आहे, CMI आहे, मासी आहे.
आणि शक्य होईल तेवढं आमच्या माध्यमातून आम्ही तर NGO असतील, शाळा असतील, कॉलेजेस असतील, विद्यापीठ असतील, सर्वांना फोन करणार आहोत. पण शेवटी प्रेसच्या माध्यमातून जे होईल तुमच्या माध्यमातून ते खूप मोठ्या संख्येने होईल, म्हणून आमची विनंती आहे. त्याला राजकीय कार्यक्रम नाही, देशाचा कार्यक्रम आहे, देशाच्या स्वातंत्र्यासाठी निगडीत कार्यक्रम आहे. जसं अतुलजींनी सांगितलं, बरेच आपले स्वतंत्र सेनानी ज्यावेळेस फासावर लटकले त्यावेळेस त्यांनी भारत माता की जय आणि वंदे मातरम हा नारा दिला, शेवटचा नारा, आणि आपला प्राणाची आहुती हे स्वातंत्र्य मिळवण्यासाठी दिलं. जसं सांगितलं की बंदुकी होत्या त्यांच्याकडे, पण आपले लोक आंदोलन करत असताना वंदे मातरम म्हणायचे, म्हणून याला विशेष महत्व आहे. धन्यवाद.
मंत्री सन्माननीय अतुलजी सावे यांच्या नेतृत्वात छत्रपती संभाजीनगरमध्ये वंदे मातरमचा राष्ट्रभक्तीचा ज्वर एक नव्या पद्धतीने आपण तिथं साजरा करणार आहोत. कारण बलिदानाच्या रक्त सांडलेल्या रक्तातून जो आवाज निघायचा तो म्हणजे वंदे मातरम. आणि या वंदे मातरमच्या गीतेला खऱ्या अर्थानं जे क्रांतिकारक झाले, जे या देशासाठी ज्यांनी बलिदान दिलं, त्या बलिदानाच्या केंद्रस्थानी वंदे मातरम हे ऊर्जा स्रोत होतं आणि हे ऊर्जा स्रोत खऱ्या अर्थानं राष्ट्रभक्तीचा ज्वर खऱ्या अर्थाने जो प्रेरित ठेवला आणि आता यापुढे जास्त प्रेरित राहावा या भूमिकेतून एक वंदे मातरमच्या या गीताला सर्व वर्गातून, म्हणजे सर्व वर्गातून, सर्व जाती धर्मातून राष्ट्रभक्तीची एकात्मतेची ज्योत या वंदे मातरमने आपण परत क्रांती चौकला ती प्रज्वलित करतो आहोत. त्यामध्ये आपलाही वर्ग आहे, म्हणजे पत्रकार वर्गही त्यामध्ये सामील आहे. त्यामुळे तुम्हाला सर्वांना निमंत्रण आहे त्या वंदे मातरम गीत गाण्यासाठी आणि त्याच्यामुळे आपण निश्चितपणे यावं आणि या वंदे मातरमला खऱ्या अर्थानं जी प्रसिद्धी आहे ही प्रसिद्धी लोकांच्या मनामनामध्ये जाण्यासाठी, लोकांच्या हृदयापर्यंत पोहोचण्यासाठी आपण काम करावं एवढी भावना ठेवतो.